सकाळी सकाळी हे फुलं बघून खूप मन प्रसन्न होते. म्हटलं तुम्हालाही दाखवूया ना, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा किती छान फुलं फुललेले आहे, झेंडू पण बहरलेला आहे.
चला मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बघूया आज काय बनवता येते ते. तर
बघा, हे कवरचं काम करायचं होतं, तेच मी थोडं कापून घेत होते काटं वगैरे याचे.
छान असे कुशन कव्हर आहे, याचे मी टेबल रनर बनवणार आहे. बघा, हे मागच्या साईडनं खराब झाले होते थोडे, म्हणून आता एकाला एक जोडून घेते, दाखवते तुम्हाला कसं बनते.
चला आता सर्व हे कुशन कवर छान एकावर एक ठेवून जोडून घेऊया, कारण वरून मी ना दुसरा कापड लावणार आहे, त्याच्यामुळे मी पहिले हे जोडून घेते म्हटलं आणि ज्या मापाचे आपल्याला पाहिजे त्या मापाचे तयार करून घेणार आहे. बघा, घरात कितीतरी वस्तू असतात अशा की ज्या आपल्याला वापरात येत नाही आणि आपण ठेवून ठेवून देतो. त्याच्या वेगवेगळ्या कला केल्या ना तर ते आपल्यालाही छान वाटते दिसायला आणि बघायला. म्हणून मी असं काही ना काही करत असते. आणि ही शिवण्याची आवड किंवा काही बनवून बघण्याची आवड मला लहानपणापासूनच आहे खरं तर. आणि बघा आता हा छंद आता परत करायला लागले मी माझा. आणि तुम्हाला काही आवड असेल तुम्ही पण करून बघत जा असं काही काही छान वाटते आपल्याला वस्तू तयार झाल्यावर मात्र. बघा या पद्धतीने आपले सर्व जोडून घेत आहे मी सर्व कुशन कवर, कारण मागच्या साईडनं ते खराब झाले होते ना, म्हणून म्हटलं छान याचं काहीतरी करूया आणि तुम्हालाही नवीन आयडिया येईन. तसं तर तुम्हालाही बऱ्याच गोष्टी येत असेल.
या पद्धतीने अशी लांब पट्टी तयार झालेली आहे. आता पुढं काय करते ते तुम्हाला दाखवते. कापड जो आहे ना तो सरळ ठेवून असा अस्तर सगळीकडे लावून घेतलेला आहे, अशी शिलाई मारून घेतलेली आहे, जसं आपण ब्लाऊजला उलटं करतो तसं. आणि इथे बघा, फक्त आता एवढं मागची बाजू आहे जी अशीच ठेवली. आता हे उलटं करून बघूया आपण कसं झालं आपलं. आणि पलटवण्यासाठी सुद्धा पाहिजे होती म्हणून मी या पद्धतीने ते ठेवून घेतलेली आहे. आणि बघा आता कसं झालं आहे. घरीच दुपारी असं काहीतरी करायचा छंद मला आहे आणि काहीतरी नवीन नवीन करून बघत असते मी. काही कापड दिसले की मी तसेच जपून ठेवत असते. कोणता पण कापड दिसला ना छान असा, बघा उलट केल्यावर छान आता
परत हे अस्तर बरोबर मागच्या साईडनं असं जोडून घेते मी आणि छान जोडल्यावर मग परत त्याला उलटं करून फोल्ड देणार आहे.
एकसारखा असला ना अशा पद्धतीने आपल्याला लोडला सुद्धा कव्हर होऊ शकते. म्हणजे अशा पद्धतीने इथे जर असा नाळा टाकून घेतला ना तर छान असा गोल तयार होऊ शकते.
या पद्धतीने ना आता वरून पण मी एक एक शिलाई मारून घेते, म्हणजे जो आपण कापड लावला अस्तरचा तो छान असा तयार म्हणजे बसेल त्याच्यामध्ये, दाब शिलाई दिली की एक वरून. आणि बघा किती छान झाला आहे, असं वाटत पण नाही एका खोडीपासून असं तयार झालं आहे म्हणून. याच्यात बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो, लेस वगैरे लावू शकतो.
चला मैत्रीण, बघा असं झालं आपलं टेबल रनर. याला आपण साईडला लेस लावू शकतो, जिथे आपण जोडलं तिथे सुद्धा लेस लावू शकतो आणि इथे चार कोपऱ्याला लटकन लावू शकतो. मला पण याला मिळतं जुळतं काही मिळालं ना तर मी आणन. पण आता बघा हे किती सुंदर झालं, मी तुम्हाला टाकून दाखवते. हे तसं तर आपण दोन्ही साईडने टाकू शकलो असतो, पण कापड अजून चांगला जर लावला तर. पण बघा दोन्ही साईडनं असं छान दिसते. आणि खरं तर आपल्या सगळ्याचकडेच काही ना काही कला असते. मला माहीत आहे माझ्यापेक्षा पण तुम्हाला खूप काही येत असेल, पण कसं एकमेकाचं बघून आपल्याला आठवते आणि आपला छंद आपण जोपासायला पाहिजे. तेच मी करत असते दुपारच्या वेळी. बघा त्या पद्धतीने
बघा, टेबल रनर केलं डायनिंग टेबलवर सुद्धा हे कामात येऊ शकते. तसं आपल्याला सर्वांनाच माहीत असते, एक गोष्ट केली की त्याचा कसा कसा उपयोग घेता येते, आपण वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग त्याचा घेऊ शकत असतो. आणि बघा या पद्धतीने नंतर या टेबलवर सुद्धा छान दिसत होतो. आणि कपड्यांच्या थोड्याशा घड्यामध्ये मध्ये आपले हे कामं चालूच असते, घरातले कामं तर काही सुटत नाही आपल्याला. आणि बघा नंतर आहे ना सकाळी सकाळी माझं बागकाम झालं होतं, ते पण तुम्हाला दाखवतेच म्हटलं, कारण याच्याशिवाय तर माझा व्हिडिओ पूर्ण होणार नाही. आणि आजची दिनचर्या कशी वाटली नक्की सांगा. चॅनल आवडत असेल ना तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू